गळवेवाडीमध्ये जिल्हा परिषदचं प्राथमिक शाळेचं सध्या पाठीमागं काम चालू आहे. इथल्या स्थानिक लोकांनी ही जी प्राथमिक शाळेची जागा आहे ती जागा जिल्हा परिषदकडे अ, दिलेली आहे बक्षीसपत्राने, असं ग्रामस्थांच्याकडून सांगण्यात येत आहे. परंतु हे बांधकाम झालेलं आहे आणि या बांधकामासाठी काही स्थानिक लोक इथले विरोध करताना आपल्याला अ, ग्रामस्थाकडून सांगण्यात येते. हे काम आज चालू झालेलं आहे. अ, पोलीस बंदोबस्त आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता की हे पोलीस अ, सुरक्षेच्या मार्फत हे काम अ, करण्यात आलेलं आहे आणि चालू आहे काम. हे काम करत असताना इथले स्थानिक आहेत ते अ, या कामाला विरोध करतायत. हे काम हाणून पाडण्याचा त्यांचा प्रयत्न आहे असे इथले ग्रामस्थ सांगतायत. तर आपल्यासोबत अ, इथले काही अ, स्थानिक लोक आहेत की नक्की हे प्रकरण काय आहे हे आपण त्यांच्याकडून अ, जाणून घेणार आहोत. तर हे बांधकाम कशासाठी अडवलं जातंय आणि या बांधकामाला का खोळंबा घालण्यात येतोय हे आपण इथल्या ग्रामस्थांकडून जाणून घेणार आहोत. काय नक्की हे सदरचं प्रकरण?
काय झालेलं आहे, हे जागा जी आहे ही जिल्हा परिषद शाळा इथे इमारत होते, ऐंशी चौऱ्याऐंशी लाखाचं काम होते म्हणल्यानंतर विरोधकांना पोटशूळ उठलाय पहिला आणि त्यांनी हे काम थांबवण्यासाठी गावातली जी काही चिरीमिरी काम करणारे लोक आहेत त्यांना असं पाठीशी घालून हे काम अडवण्याचा प्रयत्न केलाय. त्यांना काहीतरी चुकीचं काहीतरी हे करून ग्रामपंचायतीच्या पाठीमागच्या सत्ताधाऱ्यांनी दप्तरात खाडाखोड करून काहीतरी उगं कागदही करून कोर्टात अं, त्यांना म्हणजे सत्ताधाऱ्यांना खेचण्याचा त्यांनी प्रयत्न केलाय. त्यांना सत्ताधारी सरपंच रघुनाथ बापू आणि त्यांच्या सहकार्यांनी कोर्टातल्या दोन्ही तिन्ही पण केसेस जिंकून विरोधकांना त्यांची जागा त्यांनी दाखवून दिली आणि इथं इमारत करण्याचा पूर्ण ह्यांचा मानस आहे. ही इमारतीचं काम ही शंभर टक्के तत्वता पूर्ण होणार.
विरोध का होतोय आणि जागेचा काय आहे? म्हणजे
ह्या आताच्या सब- शब्दातच मी सांगितलं विरोध का होतोय. त्यांना पोटशूळ उठलाय. गावात विकास कामाचा महाडंगोर सरपंच करतायत, अनेक कोट्यवधी रुपयांची कामं झालेत आणि ह्यात ह्या चौऱ्याऐंशी लाखाचो इमारत जी होती म्हणजे गळवडीच्या वैभवात भर घालणारी इमारत ह्या ठिकाणी होती आहे, हे त्यांना नको आहे. का तर हे सरपंचांनी काम केलंय, हे असं होतंय म्हणून ते विरोध करतायत, दुसरं काय नाही.
जागा अ, प्रामुख्याने होती कुणाची आणि दिली कधी दिली?
अं, जागा आबा तातोबा गळवे आणि वेताळ तातोबा गळवे यांची जागा आणि धर्मा अं, धर्मा गळवे यांची जागा ही सीओच्या नावावर करण्यासाठी साक्षीदार म्हणून आम्ही आटपाडीत आहे. शरद काळेला आम्ही त्याचं साक्षीदार आहे, म्हणजे ते सीओच्या नावावर केलेले आहे. शासनाचा एक तो अधिकारी साक्षीदार आहे. एवढं होऊन सुद्धा त्यांनाच पाठीशी उठवून बसवलं जाते.
एवढं सर्व असतानाही, तुमच्याकडे एवढे पुरावे असतानाही तुम्हाला पोलीस संरक्षणामध्ये काम करावं लागतं.
पोलिसावर ही कायदाच आपला असा आहे, आपल्या देशाचा कायदाच असा आहे की अं, नियमातनं जावं लागतंय. हे कोर्टामधले दोन्ही तीन केसी आपण जिंकलोय आणि त्याच्यानंतरच हे काम आज चालू केलंय. पोलीस प्रोटेक्श प्रोटेक्शनमध्ये हे काम होतंय, यात काही अडचण येणार नाही इथून पुढं. आणि आली तर सरपंच त्यांच्या पद्धतीनं ते काम रिटर्न नेतील पुढं, पण इथे इमारत इथं करतीलच, हा आम्हाला ठाम गावकऱ्यांना ठाम विश्वास आहे.
गळेवाडी गावामध्ये.
मॉडेल स्कूल टप्पा क्रमांक दोनचं काम आपल्या ग्रामस्थाच्या वतीनं अगदी थाटामाटात पोलीस बंदोबस्तात पत्रकार मित्र आणि माझे जवळचे सहकारी डेप्युटी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, मार्केट कमिटी संचालक, माझे चेअरमन आणि माझे मित्रमंडळी यांच्या सहकार्यानं इथं काम आज पोलीस बंदोबस्तात सुरू आहे. या रखडण्याचं कारण असं की विरोधकांना आता सांगितलं की मातीसूळ उठलेला आहे, कामाचा महाडोंगर सुरू असल्यामुळं ते अडवणुकीचं काम करतायत. आणि जर प्राथमिक शाळा जर पाठीमागली बघितली तर पूर्णपणे टोपडत पडलेले आहेत. पावसाळ्यात ह्या पावसाळ्यात मुलांना सहजासहजी बसता येत नाही अशी अवस्था झाल्यामुळे आम्ही युद्ध पातळीवर काम सुरू आहे. जवळजवळ सव्वा कोटीच्या दरम्यान हे सात खोल्यांचं काम आहे, डबल मजली इमारत आहे आणि जवळजवळ त्या सगळ्या लोकांनी सहकार्य केल्यामुळं आम्हाला मदत मिळत आहे. त्याचबरोबर ही जागा अडवताना चार व्यक्तीवर ग्रामसेवकांनी तीनशे त्रेपन्न हा गुन्हा दाखल केला, तरीसुद्धा कोर्टाचा अवमान करून ते अडवण्याचा प्रयत्न करतात. आम्ही कोर्टाच्या नियमाप्रमाणे चाललेलो आहे आणि ब पोलीस बंदोबस्तात हे काम करण्याची वेळ आम्हाला का आली तर इ इतर विरोधकांनी नको त्या गोष्टींना पुढं करणं, बायकांना पुढं करणं, नको जागा नसताना सुद्धा त्यांना सामोरे केलेलं आहे आणि आम्हाला बदनामी केलेलं आहे. आमची एक बाईट घेतली होती की पत्रकार बंधूंनी विरोधकाची चंद्रभागा सदाशिव गळवे त्यांनी सांगितलं की सरपंच आणि ग्रामसेवक आणि सदस्यांनी जागा हडप केली. जागा ही पूर्णपणे शिवनच्या नावावर, आमच्या वैयक्तिक कोणाच्या नावावर नाही आणि कॉन्ट्रॅक्टदार किंवा आमचं कोणी जवळ नाही, फक्त पालकत्व म्हणून आम्ही इथं राहण्याचा प्रयत्न करतोय. आम्हाला एकच विनंती आहे की काम लवकरात लवकर झालं पाहिजे. आणि विरोधकांना आता आमच्या सरकारने सांगितलं आहे की त्यांना मातीच उठलेला आहे, ते होऊ नये म्हणून तर त्यांनी प्रयत्न करतायत, म्हणून आम्हाला ही वेळ आलेली आहे. आमचा हस्तक्षेप कोणावरही नाही, फक्त आमची शाळा व्हावी हा उद्देश आहे. त्यांची जागा सोडलेली आहे, अडतीस बाय सदोतीस का जागा सोडून कोर्टाच्या नियमाप्रमाणे आम्ही हे शाळेचं बांधकाम आज चांगल्या पद्धतीनं सुरू केलेलं आहे. कोर्टाचा कधीही आम्ही अवमान केला नाही, करीत नाही, ही वस्तुस्थिती आहे.
हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह दिघंची. तुमचे सेलिब्रेशन उत्कृष्ट करणे हीच आमची जबाबदारी. साखरपुडा, लग्न समारंभ, रिसेप्शन, डोहाळे जेवण, बारसे, बर्थडे सेलिब्रेशन यांसारख्या कार्यक्रमासाठी प्रशस्त लॉन व ए सी हॉल अगदी मोफत. पंधराशे लोकांच्या सोयीनियुक्त निसर्गरम्य वातावरणात भव्य garden, A C hall, sound system, विद्युत रोषणाई, H D projector, free WiFi, भव्य स्टेज, सेल्फी पॉइंट, कलरफुल कारंजा आणि आपल्या कार्यक्रमाचे विनामूल्य प्रक्षेपण. हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह दिघंची.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.